Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वसंध्येला वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर पोलिसांनी निंबा शिवारातील जंगल परिसरात अवैध दारू साठवणुकी विरोधात मोठी कारवाई करीत तब्बल तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सव्वीस एप्रिलला होऊ घातलेल्या लोकसभा निवडणूक मतदानाच्या अनुषंगानं समुद्रपूर पोलिसांकडून अवैध दारू वाहतूक तसंच विक्री करणाऱ्यांविरोधात कडक नजर ठेवली जाते. प्राप्त माहितीनुसार गुरुवारी पंचवीस एप्रिलला सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास समुद्रपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार संतोष शेगावकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह निंबा शिवारातील जंगल परिसरात जाऊन या ठिकाणी पाहणी केली असता या ठिकाणी झुडपात चौदा पेटी देशी दारू आढळून आली. यावेळी पोलिसांनी दारूसह तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार Santosh Shegaonkar, police head constable Guddu Thul, police Naik constable Sachin Bhalshankar, police constable Pramod Jadhav, writer Vicky Mhaske, Dharmendra Tomar, महिला कर्मचारी रुचिता उत्कर्षा काळे यांनी केलाय. Kevaldas Dhale, Daksh police news, Wardha.